नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद भंडारा तू करते जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी केला पांडुरंग केला पांडुरंग जेवाया आला तुकारम बसले भंडारा डोंगरावरी जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकर जिजाबाई करते ते भाकरी ग भाकर घेऊन डोहीवरी जिजानी घाली डोंगरावरी भाकर घेऊ ना डोहीवरी जिजा निघाली डोंगरावरी तू बसले भंडारा डोंगरावरी गिजाबाई कर करते ज्ञानाच्या जिजाबाई करते भा हाता ते भाकरी ग हातात घेऊन पाण्याची झारी जेवण करतो श्रीहारी श्री हरी हातात घेऊन जे झारी जेवण करी तो श्री हरी बसले भंडारा डोंगरावरी ग जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग तुकाराम बसले भाकरी गिजाबाई तिथे उभा होता होता तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी गिजाबाई करते नानाचा भाकरी ग तुकाराम बसले भंडारा डोंगरा जबाई करते ते भाकरी ग पाय घेऊन गुड घ्यावरी काटा काडी तो श्री हरी पाय घेऊन गुड घ्यावारी काटा काडी तो श्री हरी तू बसले भंडारा डोंगरावरी ग जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग तुकाराम बसले भंडारा डोंगरा ஜிபா கி